हा आहे पाचाडचा राजमाता जिजाऊ मासाहेबाचा राहता राजवाडा. याचं वैशिष्ट्य बघायला गेलं तर या किल्ल्यामध्ये हा भुईकोट किल्ला आहे आणि या किल्ल्यामध्ये तक्याची एक विहीर आहे. या तक्क्याच्या विहिरीला विहिरीवर राजमाता जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज बसायचे. म्हणजे ह्या किल्ल्याचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे. आणि या किल्ल्यापासून, भुईकोट किल्ल्यापासून थोड्या अंतरावर गेल्यावर आपल्याला राजमाता जिजाऊ मासाहेबाची समाधी लागते. ही भूमी जिजाऊ मासाहेबाच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे पाचाड गाव, जी की राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब म्हणजे मायेचं, प्रेमाचं, वात्सल्याचं, ममतेचं प्रतीक. इथं गेलं की नतमस्तक होल्याशिवाय झाल्याशिवाय कोणी राहत नाही.